भारताच्या नकाशावर एक असं गाव आहे जिथे आजही सूर्यास्तानंतर कोणीही थांबायची हिंमत करत नाही. हे गाव म्हणजे राजस्थानमधील जैसलमेर जवळचं कुलधारा. याला भारतातील सर्वात भूतग्रस्त गाव म्हटलं जातं. काय आहे या गावाचं रहस्य? का हे गाव गेल्या 200 वर्षापासून ओसाड पडलंय? आज आपण या शापित नगरीच्या इतिहासात डोकावणार आहोत आणि जाणून घेणार आहोत कुलधाराचं रहस्य. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. कुलधारा गाव तसं पाहिलं तर 13व्या शतकात पालिवाल ब्राह्मणांनी वसवलेलं एक समृद्ध गाव. शेती आणि व्यापारात ही लोक खूप हुशार होती. पण 1800च्या दशकाच्या सुरुवातीला सगळं काही बदललं. जैसलमेरचा क्रूर आणि अत्याचारी दिवाण सलीम सिंग याच्या वाईट नजरेने या गावाच्या सरपंचाच्या सुंदर मुलीवर लक्ष केंद्रित केलं. त्याने जबरदस्तीने तिच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली आणि जर गावातल्यांनी विरोध केला तर संपूर्ण गावावर प्रचंड कर लादण्याची धमकी दिली. गावाच्या प्रतिष्ठेसाठी आणि मुलीचा सन्मान वाचवण्यासाठी पालिवाल ब्राह्मणांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यांनी सलीम सिंहाच्या अत्याचारापुढे झुकण्याऐवजी आपलं शतकानुशतक जुनी घरं, जमीन आणि संपत्ती सोडून जाण्याचा निर्णय घेतला. एका रात्री कुलधारा आणि आसपासची आणखी 83 गावं पूर्णपणे रिकामी झाली. पण जाताना त्यांनी एक भयंकर श्राप दिला की यापुढे या गावात कधीही कुणीही राहू शकणार नाही आणि आजही तो शाप तसाच आहे. कुलधारा हे आर्किओलॉजी सर्व्हे ऑफ इंडिया द्वारे संरक्षित ऐतिहासिक स्थळ म्हणून जाहीर करण्यात आलंय. पर्यटक दिवसा इथे भेट देऊ शकतात, परंतु रात्री तिकडे थांबायला परवानगी नाही. अनेकांनी तिथे रात्रीच्या वेळी विचित्र आवाज, सावल्या आणि मुलांच्या हाताचे ठसे गाडीवर उमटलेले अनुभवले आहेत. तुम्ही जर जैसलमेरला भेट देणार असाल तर दिवसाच्या वेळी या ऐतिहासिक आणि गूढ गावाला भेट देऊ शकता. राजस्थान टुरिझमच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला अधिक माहिती मिळू शकते. कुलधाराची कथा ही फक्त भूतांची कथा नाही, तर ती स्वाभिमान, त्याग आणि अत्याचाराविरुद्ध उभ्या राहिलेल्या एकजुटीची कथा आहे. विज्ञान यामागे दुष्काळ किंवा भूकंप असल्याचे तर्क देतो, पण स्थानिक लोकांची श्रद्धा मात्र शापावरच आहे. सत्य काहीही असो, पण कुलधारा आजही गूढ रहस्य बनून उभं आहे. तुम्हाला काय वाटतं, हे फक्त गूढ आहे की खरोखर शाप? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच मजेदार माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरक्षित राहा. धन्यवाद.